जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वेहेरगाव श्री क्षेत्र एकविरा, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे श्री आई एकविरा देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य आई एकविरा देवी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या वेहेरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच मथुर आणि बकासूर एकत्र पाहिले. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर व राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा किंग मथुर गट क्रमांक सत्तावीस मध्ये तास क्रमांक दोन मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक सत्तावीस मध्ये मथुर व बकासूरने सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गट पास केला आहे. तर मित्रांनो, जेव्हा मथुर आणि बकासूर गट पाहण्यासाठी खालती जातात त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
वळा सत्तावीस वळा या मैदानातला आणि असंख्य प्रेक्षकांच्या नजरा खालती लागल्या. बरेच प्रेक्षक मैदान पाहायला आले, त्याचं कारणच आहे जिथं मिलाप झाला दोन दिग्गजांचा, मथुर आणि बकासूरचा, तो हा गाडी क्रमांक सत्तावीस सुटण्यासाठी सज्ज. इथं लाखो प्रेक्षकांच्या नजरा खाली लागल्या. तत्पूर्वी या ठिकाणी ऑनलाईनला सुद्धा लाखाच्या वर या ठिकाणी प्रेक्षक वर्ग घर बसल्या मैदान पाहायला लागलं. नाद आहे हा बैलगाडी शर्यतीचा नाद आणि या नादातले दोन दिग्गज, जो घाट गाजवतोय एक आणि एक मुंबई गाजवतोय, असे दोन्ही दोन्ही खांदी पब्लिकचे बेताज बादशे, दोघांचा मिलाप परत एकदा या मैदानात पाहायला मिळणार.